सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. सध्या आपले 9 दिवसाचे उपवास चालू आहे, म्हणजे ज्या ताईंनी घट बसवले असतील त्यांनी उपवास धरले असतील. उपवासाला आहे ना आपण ज्या काही गोष्टी खातो त्यातून बहुतेक ह्याच्यातून पित्त वाढतंय, म्हणजे साबुदाणा भगर ह्यातून पित्त तर वाढतंच. तर आहे ना आज उपवासाची थोडी वेगळी रेसिपी मी बनवणार आहे, तर तुम्ही बनवून बघा, कारण त्याच्यामुळे ना रक्त नक्कीच वाढतं आणि अशक्तपणाही जाणवत नाही.
उपवासासाठी राजगिरा चालतो, त्यामुळे राजगिऱ्याची भाजी आणलेली आहे आणि ही भाजी मी आहे ना धुवून घेतलेली आहे, निवडून वगैरे स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता ही भाजी मी कापून घेणार आहे. ह्या भाजीचा आहे ना पराठा बनवणार आहे. पराठा म्हणू शकता तुम्ही, धपाटा म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर त्यासाठी ना मी ही भाजी थोडी बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून आहे ना बारीक करून घेणार आहे. म्हणजे कापली म्हणजे मिक्सरमध्ये अडकत नाही, त्यामुळे अशी ना कापून त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. भाजी बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे आणि ह्या 2-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी ह्या मिरच्याही ना भाजीबरोबर बारीक करून घेते. भाजी ना मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. ही अशी भाजी बारीक केलेली आहे. उपवासाचा पराठा बनवण्यासाठी ना एक बटाटाही घेतलेला आहे आणि तोही आता खिसून घेते. उपवासाला जिरे चालतात, मी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे एक वाटी भर आहे ना भगरीचं पीठ घेतलेले आणि अर्धी वाटी राजगिराचं पीठ घेतलेले. उपवासाचा कुठलाही पदार्थ बनवला तरी घरातील बाकीच्यांनाही खायचा असतो, म्हणजे टेस्ट करायचा असतो, त्याच्यामुळं थोडंसं जास्तच बनवावं लागतं. तर आता आहे ना हे पीठ मळून घेते मी. मी ह्यात कसलंही पाणी ओतलेलं नाही, ह्या भाजीचं आणि बटाट्याच्या मध्येच आहे ना हे पीठ मी असं मळून घेणार आहे. मी ह्याच्यामध्ये मीठही टाकलेले आहे. आवश्यकता असेल तरच थोडंसं पाणी टाकणार आहे, नाहीतर आहे ना ह्या बटाट्याचं आणि भाजीच्या पाण्यावरतीच आहे ना हे छान असं पीठ मळून घेणार आहे. ह्या पिठामध्ये ना थोडा शेंगदाण्याचा असा मोठा जाडसर कुटही घातलेला आहे. हे पीठ मळण्यासाठी अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे. हे पीठ आहे ना मी असं घट्ट असं मळून घेतलेले आणि आता पराठे मी लाटूनच घेणार आहे. तर त्यासाठी छोटासा गोळा घेतलेला आहे.
हे भगरीचे पीठ घेतलेले आणि त्याच्यामध्ये असा आहे ना हा गोळा आहे ना बुडवून घेतलेला आहे आणि आता लाटून घेते. पराठा लाटून घेतलेला आहे आणि थोडा साईडने चिरलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ना एखाद्या टोपणाने किंवा एखाद्या डिशने कापून घेऊ शकता, पण मी आहे असंच भाजून घेणार आहे. तव्यावरती आहे ना थोडंसं तूप टाकलेलं आहे. ह्या तुपावरती ना हा पराठा मी भाजून घेणार आहे. पराठा हा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूंनी छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता हे बघा बाकीचे बनवून घेते.
उपवासाचा पराठा माझा तयार झालेला आहे आणि असा पराठा बनवून तुम्ही ना नारळाच्या चटणीबरोबर किंवा मग दह्याबरोबरही खाऊ शकता. उपवासामध्ये ना आपण आधीच अंगातली ताकद कमी झालेली असते, HB आहे ना एवढ्यात कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे हिरवं काय ते पोटात गेलं पाहिजे. त्यामुळे राजगिऱ्याची भाजी अशी पराठ्यामध्ये घालून बनवून नक्की बघा तुम्ही.